निवडणूक लढवणारच, संधी देईल त्या पक्षाला प्राधान्य, नितीन ठाकरे. समर्थक व मित्र परिवाराच्या विचार विनिमय सभेत ॲडव्होकेट नितीन ठाकरेंनी मांडली भूमिका. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे हे देखील इच्छुक असून या पार्श्वभूमीवर समर्थकांची मते जाणून ॲडव्होकेट ठाकरे यांनी समर्थकांची सभा बोलावली. या सभेत समर्थकांनी त्यांना उमेदवारी करण्याची गळ घातली. सर्वांची मते जाणून घेतल्यानंतर उमेदवारी करणारच असा निर्धार व्यक्त करतानाच जो पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षाला प्राधान्य देण्यात येईल अशी भूमिका त्यांनी यावेळी बोलताना मांडली. धनदाई लॉन्स येथे सोमवारी आयोजित या सभेला माजी मुख्याध्यापक गुलाबराव भांबरे, ॲडव्होकेट जयंत जायभावे, माजी प्राचार्य बी जी वाघ, बाळासाहेब गुंजाळ, कैलास पाटील, अरुण ठाकरे, मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, नंदा गायधनी, संदीप गुळवे, दत्तात्रय कोशिरे यांच्यासह ठाकरे समर्थक व मित्र परिवार उपस्थित होता. ॲडव्होकेट नितीन ठाकरे पुढे म्हणाले की आगामी नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कोणत्या पक्षाकडून लढवायची हा निर्णय घ्यावा लागेल. गेल्या पंधरा वर्षात मराठा विद्या प्रसारक संस्थेचा प्रतिनिधी आमदार व खासदार झालेला नाही, याचे शल्य आहे. निवडणूक लढवण्याची तयारी ठेवायची का हे समजून घेण्यासाठी विचार विनिमय सभा आयोजित केली. विचार करून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार आहे. खासदारपदाचा उपयोग शेतकरी, कामगार व सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यावर भर देणार आहे. मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर म्हणाले की मविप्र संस्थेचे अडीच लाख विद्यार्थी आहेत. नाशिक बार असोसिएशनचे सहा हजार वकील सभासद आहेत. त्याचा निवडणुकीत ॲडव्होकेट ठाकरेंना फायदा होईल. सचिन वाघ म्हणाले की पक्ष ठाकरे हेच आमचा पक्ष निवडण्याची जबाबदारी तुमची आहे, पण तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. गजानन भोर म्हणाले की प्रत्येक तालुक्यातील नागरिकांचे नातेवाईक नाशिक शहरात आहेत, ते सर्व ठाकरेंना मदत करतील. तुम्ही सांगाल ते धोरण, तुम्ही बांधाल ते तोरण असा निर्धार इच्छा पूर्ण करा, असे समर्थकांनी सांगितले. मराठा विद्या प्रसारक संस्थेचा दबदबा ठेवण्यासाठी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना निवडून दिलं पाहिजे. ठाकरे यांच्या पाठीशी सर्व समाजाने उभे राहण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून अर्जाद्वारे कल जाणून घेण्यात आला. या अर्जामध्ये डॉक्टर ठाकरे यांनी निवडणूक लढवावी का, त्यांनी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवावी असे प्रश्न विचारण्यात आले होते. ॲडव्होकेट ठाकरेंनी मांडलेल्या समीकरणानुसार नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये पंधरा लाख मतदार असून यातील आठ ते नऊ लाख मतदार शहरी भागात वास्तव्य करतात, तर उर्वरित ग्रामीणातील आहेत. शहरी भागासह ग्रामीण भागाची पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळे शेतकरी असो, कामगार असो यासह विविध प्रश्नांचा अभ्यास केला आहे.
यंदाच्या निवडणुकीत वेगळे विषय असणार आहेत. मविप्र, नाशिक बार असोसिएशनसह विविध संस्थेचे सभासद, सर्वसामान्य नागरिक, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी ठरवलं तर मोठी ताकद उभी करू शकते, असं ते म्हणाले. या सभेत समर्थक व मित्रपरिवाराने ॲडव्होकेट ठाकरेंना दहा लाख रुपयांहून अधिक देणगी जाहीर केली.
सर्वप्रथम कर्मवीरांना विनंती वंदन करतो, अभिवादन करतो. आज ही जी येणारी लोकसभा दोन हजार चोवीस आहे, त्या लोकसभेमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघात ॲडव्होकेट साहेबांनी आपल्या या सर्व मतदारांचं नेतृत्व करायचं की नाही, त्याच्यासाठी आपण सगळ्यांची विचारसभा आपण आयोजित केलेली. मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस आहेत आणि आता या सरचिटणीस पदावरून वरच्या लेवलला त्यांना जायचं आहे. एक मोठ्या संस्थेचे ते पदाधिकारी असल्यामुळे मुलांचं प्रगती पुस्तक ते चांगल्या पद्धतीने बघतात आणि त्यांची प्रगती बघत असतात. या सभेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी ॲडव्होकेट साहेबांचं प्रगती पुस्तक पाहिलं पाहिजे. त्यांचं प्रगती पुस्तक हे अत्यंत दर्जेदार आहे, अत्यंत मार्काने भर भरपूर असं भरलेलं आहे. बार काउन्सिलचे गेल्या एकोणीसशे शहाण्णव पासून ते अध्यक्ष आहेत. आज जर तुम्ही कोर्टामध्ये जाऊन बघितलं तर अत्यंत चांगली अशी इमारत तिथे उभी राहते आणि त्याचं संपूर्ण श्रेय जर असेल तर ते ॲडव्होकेट साहेबांना द्यावं लागेल. या नाशिक लोकसभा मतदारसंघाचा जर इतिहास आपण पाहिला तर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
प्रचंड कमी वेळात सर्व जनतेला या ठिकाणी संदेश गेला आणि सर्व साहेबांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. जितकी संख्या हॉलच्या मध्ये होती तितकी संख्या हॉलच्या बाहेर देखील होती. याचाच अर्थ असा की साहेब साहेबांनी जर लोकसभेची उमेदवारी केली तर साहेबांचा विजय हा निश्चित आहे. आणि मी असं सांगू इच्छितो.
संघाच्या दोन हजार चोवीस मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या विचार विनिमय मेळावा प्रसंगी या ठिकाणी नाशिक वकील संघाचे आमचे सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि निश्चितच एक सुसंस्कृत आणि उमदा असा उमेदवार नाशिक लोकसभा मतदारसंघाला ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या रूपाने लाभलेला आहे. मी नाशिक वकील संघाच्या सर्व वकिलांचा या उमेदवारीस भरघोस असा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. निश्चितच आमचे अध्यक्ष नितीन ठाकरे या लोकसभा निवडणुकीत मोठ्या
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जी निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करायची किंवा कशी आणि कुठल्या पक्षातर्फे करायची याबद्दल विचार विनिमय करण्यासाठी आमचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार या सगळ्यांची एक सहविचार सभा इथं आयोजित केली. त्याला अतिशय प्रचंड असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर मी सर्व मतदारांचे, सर्व हितचिंतकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी सर्वानुमते ही निवडणूक लढवावी असा निर्णय झालेला आहे आणि राजकीय परिस्थिती बघून योग्य तो निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना सर्व लोकांनी या ठिकाणी केलेल्या आहे. मी सर्व मतदारांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Pravin Natwane sir, K V R news चोवीस तास.